तुझे नाव शिखराच्या उंचीवर असावे, सूर्याप्रमाणे तुझे आयुष्य तेजस्वी व्हावे, या साऱ्या विश्वात तुझी ख्याती पसरावी, याच वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शिवकांत शिंदे यास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अण्णा फाउंडेशन, सोलापूर. आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँक तर्फे यंदाची दिवाळी वंचित व गरजू बांधवासोबत साजरी करण्यात आली. समाजातील उपेक्षित घटकांना दिवाळीच्या आनंदात सहभागी करून घेण्याचा हा अभिनव उपक्रम राबविण्यात आला. 1000 निराधार महिलांना साडी वाटप, 250 अनाथ मुलांना नवीन कपडे वाटप, 75 भिक्षुकांना कपडे वाटप कार्यक्रम घोंगडे वस्ती येथील अथर्व गार्डनमध्ये घेण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत अनाथ मुलांना नवीन कपड्यांचे वाटप, निराधार महिलांना साड्यांचे वितरण तसेच रस्त्यावर राहणाऱ्या भिक्षुकांना अभ्यंग स्नान व फराळ वाटप करण्यात आले. याशिवाय अंध, अपंग व कुष्ठरोग वसाहतीतील महिला, HIV ग्रस्त महिला आणि पूरग्रस्त नागरिकांनाही दिवाळीचा आनंद देण्यात आला. संस्थेच्या स्वयंसेवकांनी विविध ठिकाणी जाऊन या समाज घटकापर्यंत दिवाळीचा प्रकाश पोहोचवला. दिवाळी हा आनंद आणि प्रेमाचा सण असून वंचितासोबत साजरी केल्यानेच त्याचा खरा अर्थ पूर्ण होतो, असे संस्थेचे विजयकुमार छंचुरे यांनी सांगितले. प्रारंभी भिक्षुक लोकांना पाहुणे मंडळीच्या हस्ते अभ्यंगस्नान घालण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून भूमापन अधिकारी गजानन पोळ, BSNLचे मुंबईचे वरिष्ठ अधिकारी अमित कांबळे, Lions Club member Swaminath Kanshetti, Shivlal Harlekar, Mali family planning असोसिएशनचे अमित बाकळे व समाजसेवक राजाभाऊ हौशेट्टी यांची उपस्थिती होती. ज्यांच्या सहयोगाने कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला त्या इनरव्हील स्टारलेटच्या अध्यक्षा सोनिया चंकेश्वरी, सेक्रेटरी लोणी मॅडम व संध्याराणी रच्चा इत्यादींची उपस्थिती लाभली. यावेळी प्रमुख पाहुणे यांचे मनोगत झाले. गजानन पोळ यांनी आपल्या मनोगतात आस्था रोटी बँकेचे काम खरंच गोरगरीब गरजू लोकांना मदत करत असते. त्यांचा निराधार महिलेच्या चेहऱ्यावरील हास्य पाहून मी अधिक भावूक झाले, असं त्यांनी यावेळी सांगितलं.
व गोरगरिबांसाठी स्तुत्य असे उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. त्याच्याच औचित्याने दिवाळी हा सण जो प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक प्रकाशाची दिवा घेऊन येतो. असे ही दिवाळीचा सण वंचितासोबत, गोरगरिबासोबत, कष्टकऱ्यासोबत करण्याचा निर्णय या ठिकाणी आस्था रोटी बँक दरवर्षी न चुकता हा कार्यक्रम या ठिकाणी उपस्थित केला जातो. त्यामध्ये आस्था रोटी बँकेचे विजयजी चिंचुरे व आस्था रोटी बँकेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित असतात. आणि खरोखरच हा जो उपक्रम आहे हा माझ्या तर बघण्यामध्ये कुठे झाला नाही, कारण मी मुंबईमध्ये काम करतो. तर असे देखील असा उपक्रम दिवाळीचा जे तर ज्याच्या त्याच्या पद्धतीनं फराळ वाटप किंवा कपडे वाटप करतात, परंतु असा जो कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षी होतो हा खरोखरच संपूर्ण भारतामध्ये असा कार्यक्रम कुठंच मला बघायला मिळाला नाही. परंतु या ठिकाणी जो कार्यक्रम केला जातो ते प्रत्येकाचे जे भिक्षुक आहेत खास करून की त्यांना देखील या ठिकाणी आवर्जून बोलवलं जातं आणि त्यांच्या देखील एक जीवनामध्ये प्रत्येक त्यांना जरी कोण नसलं तर आम्ही तुमच्यासोबत आहे अशा पद्धतीचे एक धीर या ठिकाणी आस्था रोटी बँकेच्या वतीने दिलं जातं. तर या ठिकाणी मी प्रत्येक आस्था रोटी बँकेचे जे कळत न कळत यामध्ये इन्व्हॉल्व आहेत त्या प्रत्येकाचं मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि आम्हाला या कार्यक्रमाचा
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन छाया गंगणे यांनी केले, तर आभार प्रदर्शन विद्या सिंगम यांनी केले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.